आज माझ्या लाडक्या पूजास मला डोहाळ जेवण करायचं आहे. माझी मुलगी आता आई होणार आहे. प्रिय प्रिय लाडक्या पूजा, माझे मन आज भारावून गेले आहे. माझी मुलगी आता आई होणार आहे. सर्वप्रथम जगनियंता परमेश्वराकडे मी प्रार्थना करणार आहे आणि तिच्यासाठी खूप खूप आशीर्वाद मागणार आहे. महाभारतातील अभिमन्यू आणि चक्रव्यूह भेदण्याची गोष्ट सर्वांनाच माहीत आहे. त्यामुळे गर्भसंस्कारांचे महत्त्व आणि सजग जाणीव आजच्या पिढीला देण्याचे कामही महाभारतानेच केले आहे, नाही का? बरं का पूजा, इतिहासाने श्रीराम, श्रीकृष्ण, शिवराय, रामदास, ज्ञानेश्वर, बाजीराव, विवेकानंद, अगदी मंगेश पाडगावकर, जयंत नारळीकर, सचिन तेंडुलकर, अमिताभ अशा अनेक महापुरुषांची नोंद घेतली. इतिहासाने राणी लक्ष्मीबाई, राणी अहिल्या, बहिणाबाई चौधरी, इंदिरा गांधी, इंदिरा संत, इरावती कर्वे, शांता शेळके, दुर्गा भागवत किंवा अगदी आत्ता आत्तापर्यंत लता मंगेशकर, आशा भोसले, अवकाश कन्या असलेली कल्पना चावला किंवा इंग्लिश विंग्लिश बनवणारी गौरी शिंदे हिचीही दखल घेतली. मला माहीत आहे ही यादी खूप मोठी आहे. या सुपुत्र आणि सुकन्यांची दखल इतिहासाने, पुराणानेही घेतली आहे. पण त्यांना जन्म देणाऱ्या आईची दखल ना इतिहासाने घेतली ना पुराणाने घेतली. कोण ओळखतं शांता शेळक्यांच्या आईला? पाडगावकरांच्या आईला कोणी पाहिलंय? त्या माऊलींची आठवण तू ठेव. त्या माऊलींनी आपल्या मुलांना आदर्श संस्कार दिले असतील, मोठी दिव्य स्वप्न बघण्याची शक्ती दिली असेल, असं नाही तुला वाटत? अबोल सावलीसारखी साथ या मातांनी आपल्या मुलांना दिली असेल. हं, त्यांच्या आयुष्याला दिशा देण्याचं कामही त्यांनीच केले असणार. मूल्य शिक्षणाचा ठेवा नक्कीच दिला असेल. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे सशक्त शरीरही त्यांनीच दिलं असणार आणि सुंदर सर्जनशील मनही त्यांनीच दिलं आहे. सृजनशील विचार दिले असतील, हे पटतंय ना तुला? जनुकीय वारसा, जेनेटिक गिफ्ट हीच ना ती? अगं तुमची पिढी म्हणते की नाही जनुकीय वारसा आणि जेनेटिक गिफ्ट. अगं ह्यांच्या रूपाने ही गिफ्टच मिळाली ना त्यांच्या मुलांना.
सर्व पूज्य वंदनीय मातांनी गर्भात असतानाच त्या त्या गर्भावर आपल्या संवेदनशील प्रतिभेचे पंख नक्की लावले असणार बघ, असं नाही वाटत तुला? या सर्व महान शक्तिशाली मातांकडे बळ माग. या मातृत्वापुढे तू लीन हो आणि त्यांच्याकडे आशीर्वाद माग. माझ्या मनवा, त्यांच्याकडे आशीर्वाद माग. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे सशक्त शरीरही त्यांनीच दिलं असणार आणि सुंदर सर्जनशील मनही त्यांनीच दिलं आहे. सृजनशील विचार दिले असतील हे पटतंय ना तुला? जनुकीय वारसा, जेनेटिक गिफ्ट हीच ना ती. अगं तुमची पिढी म्हणते की नाही जनुकीय वारसा आणि जेनेटिक गिफ्ट. अगं ह्यांच्या रूपाने ही गिफ्टच मिळाली ना त्यांच्या मुलांना. सर्व पूज्य वंदनीय मातांनी गर्भात असतानाच त्या त्या गर्भावर आपल्या संवेदनशील प्रतिभेचे पंख नक्की लावले असणार बघ, असं नाही वाटत तुला? या सर्व महान शक्तिशाली मातांकडे बळ माग. या मातृत्वापुढे तू लीन हो आणि त्यांच्याकडे आशीर्वाद माग. माझ्या मनवा, त्यांच्याकडे आशीर्वाद माग.